हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालची जी गुरुवारची पूजा होती तर त्याची उत्तर पूजा मी आता इथे करत आहे. म्हणलं तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. कोणतीही पूजा आपण जेव्हा मांडतो ना तर विधिवत त्याची उत्तर पूजासुद्धा आपल्याला करायची असते. मांडायला जितका वेळ लागतो ना पूजेसाठी तेवढाच उचलण्यासाठी पण, किंवा मग ते जे निर्माल्य असतं, एक एक वस्तू असतात, सर्व प्रकारचं जे पूजेचं साहित्य आपण मांडलेलं असतं, सुपारी किंवा मग कलशातलं पाणी, पूजेचं जे निर्माल्य, त्याची योग्य पद्धतीने सुद्धा आपल्याला विल्हेवाट तितक्याच चांगल्या प्रकारे लावावी लागते. उचलायची म्हणून उचलायची नाही, योग्य वि विधिवत त्याची पूजा आपल्याला करून उत्तरपूजा करावी लागते. तर सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर मग नैवेद्यासाठी मी इथे साखरच ठेवलेली. तुम्ही जे जेवण बनवलेलं आहे ते सुद्धा नैवेद्यासाठी ठेवू शकता. तर मी साखरच दाखवलेली आहे. त्यानंतर मग थोडं म्हणजे जी देवी होती ना कलशावर आपण मांडलेली तर त्याला थोडं हलवून द्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण उत्तरपूजा करायची. त्यानंतर मग भरपूर जे पूजेचं साहित्य असतं तर ते पण आपल्याला व्यवस्थित ठेवावं लागतं. नारळ आहे, गणपती बाप्पाच्या स्वरूपात आपण जे विड्यावरती पूजन केलेलं आहे तर ती सुपारीसुद्धा आपल्याला व्यवस्थित ठेवावी लागते. कलशातली सुपारी, नाणं, तर हे म्हणजे व्यवस्थित आपल्याला सर्व ठेवावं लागतं, कारण की आता महिनाभर आपल्याला ते सांभाळून ठेवायचं आहे, कारण की ते पूजेसाठी लागणारच आहे. तर इथे आता मी जी देवी आपण मांडलेली होती तर ते वस्त्र वगैरे सर्व आपल्याला नीटनेटके ठेवून द्यायचे. त्यानंतर मग जे कपडे आहेत पूजा मांडण्याचे ते आपल्याला आता महिनाभर लागणारच आहे, ते व्यवस्थित क्लीन करून ठेवायचे. आणि जे निर्माल्य आहे ते एका साईडला इथे मी काढत आहे. फुलं आहे, गजरा आहे आणि ज्या फांद्या आपण वापरलेल्या आहे पूजेमध्ये तर त्याचंसुद्धा आपल्याला काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आता सर्व पूजा मी उचलून घेतलेली. त्यानंतर मग देवपूजा मी करून घेतलेली. तर आज होता शुक्रवार, त्यामुळे मग मी देवीला छान मळवट भरलेला मंगल कलश हा स्थापन केलेला, म्हणजे पाणी वगैरे आज मी चेंज करत असते, पानं लावत असते त्याला दुसरे. त्यानंतर मग देवीला गजरा आज वाहत असते मी. तर अशा प्रकारे पूजा पण माझी झालेली आहे छान.
तर आता इथे मी जे वस्त्र होते ना तर ते आपल्याला नीटनेटके ठेवायचे आहे. जी पॉलिथिन मिळते ना, म्हणजे कॅरीबॅग मिळते ना वस्त्राची, किंवा मग कोणतंही साध्य साहित्य आपण जेव्हा आणतो ना बाजारातून त्याला एक त्याचीच कॅरीबॅग मिळते, ती आपल्याला व्यवस्थितच कधीही ठेवायची. आपण अशीच फेकून देतो पण त्यानंतर मग जी वस्तू आहे ती आपली नीटनेटकी राहत नाही. त्यामुळे मग मी इथे आता जी कॅरीबॅग होती ना ती व्यवस्थितच मी ठेवलेली होती, जेणेकरून काय होतं आपली व वस्तू जी आहे ती टिकते पण तेवढीच आणि खराब पण होत नाही. त्याच्यामुळे मग असं व्यवस्थित जिथलं तिथं आपण ठेवलं ना तर तेवढं नीटनेटकं पण दिसतं आणि क्लीन पण राहतं घर. त्यानंतर मग देवी आईला जे दागिने घातले होते ते सुद्धा मी व्यवस्थित असे ठेवून देते आणि पुढच्या गुरुवारी पण वेगळे दागिने मी घालणार आहे. ज्या ड्रेसवर ते जे शोभतील ना तर तेच मी दागिने देवी आईला घालते. अशा दागिन्यांसाठी एक वेगळाच बॉक्स आपण करून ठेवायचा, जेणेकरून ते व्यवस्थित तिथेच आपल्याला एका ठिकाणीच मिळतं आणि कुठच्या कुठं ठेवलं ना तर ते वेळेवर आपल्याला मिळत पण नाही. त्यानंतर मग हे मुखवटे असतात आपले, तर याचेसुद्धा बॉक्स आपण जपून ठेवायला पाहिजे. आणि आपण काय करतो, जी वस्तू बॉक्समधली काढली ना तर लगेच आपण काय करतो, बॉक्स हा कचऱ्यामध्ये टाकून देतो आणि मग आपली वस्तू खराब पण होते. आणि ज्याचा त्याचा बॉक्स आपण व्यवस्थित ठेवला पाहिजे, जेणेकरून आपली वस्तू आहे ती टिकते पण आणि व्यवस्थितसुद्धा राहते. आणि आपण बॉक्स वगैरे असे फेकून देतो ना तर तेव्हा जी वस्तू आहे त्यावरती धूळ बसते, खराब होते. त्याच्यामुळे मग असे बॉक्स आपण जपून ठेवले पाहिजे. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं जो कलशाचा नारळ आहे ना पूजेचा, तर तो आता आपल्याला महिनाभर चांगला राहण्यासाठी, टिकण्यासाठी काय करायचं, असं पाण्यात डुबवून ठेवायचा रोज. आणि गुरुवारी पूजेसाठी आपण त्याला काढू शकतो. परत मग दुसऱ्या दिवशीपासून आपण परत अशा पाण्यामध्ये ठेवून द्यायचा, जेणेकरून तो ओला राहतो आणि टिकेल पण तितकाच. आणि वरतीच असा ठेवून दिला ना आपण तर मग त्यातलं जे पाणी आहे ते आटून जाईल आणि नारळ आपला खराब होईल. त्याच्यासाठी मग अशा प्रकारे पाण्यात घालून ठेवायचा. त्या त्यानंतर मग ज्या पूजेसाठी आपण फांद्या घेतलेल्या आहेत झाडांच्या, त्या प्रत्येक म्हणजे कोपऱ्यामध्ये दोन दोन तीन तीन तुम्ही टाकू शकता. अशा जितक्या तुम्ही घेतल्या असतील ना तर ते टाकू शकता कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये. याने काय होईल, लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावरती सदैव राहील. आणि जो कलश आहे ना त्यातलं पाणी तुळशीला किंवा मग एखाद्या झाडाला आपण घालू शकतो. आणि याची आपल्याला काळजी घ्यायची की ह्या फांद्या जे कलशाचं पाणी आहे तर ते कधीही पायाच्या खाली येणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही पूजेची आपण उत्तरपूजा करायला पाहिजे. मला असलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते आणि यात माझं काही चुकलं असेल किंवा मी अजून काय करायला पाहिजे होतं तेही तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मला एक कमेंट आली होती, मी स्क्रीनवर लावेल पण ती कमेंट की ताई स्वामी चरित्राचं आपल्याला कधी वाचन करायचं असतं. भरपूर जणांना हे माहितीसुद्धा नाही की स्वामी चरित्र काय आहे. म्हणजे स्वामी चरित्र म्हणजे स्वामींची सेवा, त्याचे आपल्याला रोज तीन अध्याय घ्यायचे असतात. मी तुम्हाला आधी ग्रंथ दाखवते स्वामी चरित्राचा. तर अशा प्रकारे स्वामीचरित्र हा ग्रंथ आहे. तर यात एकूण एकवीस अध्याय आहेत. तर स्वामीचरित्राचे आपल्याला रोज तीन अध्याय घ्यायचे असतात. तर एक अध्याय असतो आपल्या वर्तमान काळासाठी, एक असतो भविष्य काळासाठी आणि एक असतो भूतकाळासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला नित्यसेवा म्हणजेच स्वामीचरित्राचे आपल्याला तीन अध्याय घ्यायचे असतात. अकरा माळ जप करायचा असतो, त्यानंतर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र. तर ही झाली स्वामींची नित्यसेवा. भरपूर जणांना माहितीसुद्धा नाही की स्वामींची नित्यसेवा कशी करतात. तर अशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करायची असते. त्यानंतर मग ज्यांना रोजची नित्यसेवा करायला जमत नाही, वेळ नाही, तर तुम्ही गुरुवारी याचं एक पारायणसुद्धा करू शकता किंवा मग रोजची नित्यसेवासुद्धा करू शकता. एवढं काही अवघड यामध्ये काहीही नाही की रोज ही सेवा म्हणजे आपल्याकडून होणार नाही. तर खूप छोटे छोटे अध्याय आहेत, एवढे मोठे पण अध्याय नाही. तुम्ही पुस्तक बघू शकता किती म्हणजे छोटंच आहे, एवढे काही मोठे पण अध्याय नाही. तर तुम्ही नक्कीच नित्यसेवा याची करू शकता. दोन दोन पानाचाच एक एक अध्याय आहे. मागचे जे दोन तीन अध्याय आहेत ते थोडे मोठे आहेत, म्हणजे तीन तीन चार चार पानाचे असे अध्याय आहेत, बिलकुल मोठे नाहीत. तर तुम्ही नित्यसेवा जरूर करा याची. आणि स्वामीचरित्र जे आहे ना ग्रंथ, तर त्याची ताकद तुम्हाला माहिती नाही, खरंच खूप ताकद आहे त्याची. आपल्याला काही मिळावं यासाठी बिलकुल सेवा करू नका, पण आपल्याला म्हणजे सर्व काही आपल्याजवळ आहे आणि आहे त्यात आपण सुखी आहे. तर देवाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे आणि आणि त्यातच आपण समाधानी पण राहिलं पाहिजे. तर यासाठी सेवा करा की देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, काही आपल्याला कमी पण नाही. तर यासाठी सेवा करा तुम्ही की काही फक्त आपल्याला मिळावं, फक्त यासाठी सेवा करू नका. आणि सर्व स्वामींवर तुम्ही सोडून द्या, त्यांना आपली चिंता असतेच असं नाही, त्यांना आपली खरंच चिंता असते. आपल्यासाठी जे चांगलं आहे ना तर ते नक्कीच स्वामी आपल्याला देतात आणि जे आपल्यासाठी वाईट आहे ना तर ते स्वामी कधीच आपल्याला देत नाहीत. त्या गोष्टीपासून आपल्याला खरंच ते दूर ठेवतात. तर एवढा स्वामींवर आपला विश्वास पाहिजे. तर जर आपण स्वामींचे भक्त आहोत ना तर स्वामींवर नक्की विश्वास ठेवा की स्वामी जे काही करतील ना तर ते नक्कीच चांगलं करतील. तर त्या ताईंना त्यांच्या कमेंटचं उत्तर नक्कीच भेटलेलं असेल. स्वामीचरित्र अशा प्रकारे हे पुस्तक असतं आणि याची आपल्याला रोज तीन अध्याय घ्यायचे असतात. तुम्हाला जर तीन अध्याय जमले नाही तर तुम्ही दर गुरुवारी पूर्ण याचं पारायण करू शकता. तर अशा प्रकारे याचं वाचन करायचं असतं. तर हीच आहे स्वामींची नित्यसेवा. यात तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला विचारा. आणि भरपूर जणांच्या गावामध्ये केंद्र नसतात, आसपास पण जवळ केंद्र नसतात, खूप दूर पडतात त्यांना केंद्र. जर तुम्हाला सेवेचं साहित्य, स्वामी सेवेचं जे साहित्य असतं किंवा इतर ग्रंथ तुम्हाला जर मिळत नसतील ना तर तुम्ही मला नक्की सांगा. मी वरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी मी तुम्हाला घरपोच तुम्हाला जे पुस्तक हवं आहे ना ते नक्की तुम्हाला कुरिअर करेल. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.